Happy birthday to you, happy birthday dear Chiku. जबरदस्त अशी पावभाजी तयार झालेली आहे बघा. नमस्कार, मी रमेश घेवडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे चिकूचा बर्थडे. आज 6 वर्षाचा झाला चिकू आणि तुम्ही पण विश करा कमेंटमध्ये, बड्डेला हजेरी लावा. आज हा बड्डेचा व्हिडिओ असणार आहे. तर बड्डेला काय म्हणजे घरीच थोडक्यात आम्ही असं सेलिब्रेशन करणार आहोत. घरचेच फक्त भाऊ वगैरे येणार आहेत. तर दादा येणार आहे ना?
हां.
दादा बेबी वगैरे येणार आहे. सो घरीच थोडंसं फंक्शन असणार आहे. बड्डे घरीच सेलिब्रेशन करणार आहे. काहीतरी एक मेनू काहीतरी बनवणार, पावभाजी वगैरे बनवायची आहे. तर ते सगळं पाहायला भेटेल या व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही पण बड्डेला हजेरी लावा व्हिडिओमध्ये आणि चिकूला आशीर्वाद द्या कमेंटमध्ये. आणि चिकू काय बोलतोयस?
काय नाही.
खुश आहे आज मस्त. आणि चला आम्ही आता जातोय जरा मंदिरामध्ये. आमच्या इथे मंदिर आहे, सो मंदिरामध्ये जाऊया, जरा दर्शन करून घेऊन येऊया. चला. आणि या टायमिंगला जास्त कोणाला इन्व्हाइट वगैरे केलेलं नाही आहे, घरातल्या घरी भाऊ वगैरे येणार आहे. बाकी अजून बघूया कोण कोण येतात. आणि आम्ही निघालो आहे आता. संध्याकाळ झाले, संध्याकाळचे वाजलेत बरोबर 6. हाय चिकू.
हाय.
चिकू दर्शन करायला चालला आहे. मंदिरामध्ये आलेला आहे. साई श्रद्धा सेवा, साईबाबांचं मंदिर. मस्त दर्शन करून झालंय आणि आम्ही आता निघालोय घरी. थोडं आहे ना आम्हाला डेकोरेशन पण करायचं आहे, थोडे फुगे वगैरे घेऊन जायचे आहे. बघूया. काय एवढं मोठं डेकोरेशन नाही, गेल्या वर्षीच्या बड्डेचं सगळं आहे, तर तेच डेकोरेशन आहे ना आज लावायचं पुन्हा. बघूया कसं आहे ते. हा ना चिकू?
हां.
घेतले फुगे घेतले, त्यामुळे ब्लॅक आणि गोल्डन पाहिजे होता, पण तो नाही भेटला कलर. आता ऑप्शनला दुसरं दुकान पण नाही आहे ते, तर हे दोन कलर होते, तर घेऊया बोललो, कारण फुगे नाही आहेत, बाकी सगळं आहे. आहे की नाही चिकू? चलो. इथे आमच्या इथे पण शॉप आहे असं केकचं. केक बघा काय सुंदर सुंदर केक आहे.
एक केक कोणता ऑर्डर केलायस?
हा.
केक
एक.
ऑगी.
हा, ऑर्डर केलाय.
आणि ऑगी प्रिंटिंग आहे ऑगीची. तर केक आल्यावरती बघू आपण कोणता आहे तो. चला, डेकोरेशन थोडं झालं आहे, थोडं बाकी आहे अजून. इथे फुगे लावलेत थोडे, इकडे अजून फुगवले, अजून बाकी आहेत थोडे फुगवायचे. हे बघा. आणि इकडे हॅपी बर्थडे. गेल्या वर्षीचं डेकोरेशन आहे, यावर्षी पण कामाला आलं. व्यवस्थित घडी मारून ठेवलं ना राहतं चांगलं. आणि इकडे बेत होतोय पावभाजीचा. मागे डेकोरेशन झालंय, हे बघा मस्त झालं एकदम जबरदस्त वाटलं. आणि हॅपी बर्थडेचं पण लावले, हे बघा मस्त वाटतंय. अजून पाहुणे कोण आलेच नाही, आले की दाखवतो. किती वाजले? 8 वाजले, अजून कोण आलेलं नाही आहे. फक्त पिऊची मम्मी इकडे आलेले आहेत. आणि इकडे काम चालू झालेलं आहे. आजचा खास मेनू आहे पावभाजी. तर थोडी रेसिपी दाखवतो तुम्हाला. आणि 10-12 जण असतील वाटतं, बघूया कोण कोण येत आहेत. तुझ्या मित्रांची ओळख करून दे इकडे. अरे सांग. <laughs> ए श्रेयस, त्याला सांग ओळख करून दे मित्रांची. हे बघ, हे बघ, हे पुढे. याचं नाव काय? तुझं नाव काय? नाव काय तुझं? ए तुला तुला तुझं नाव काय? आणि तिचं? आर्या. तिकडे बेबी आहे, तिचं नाव काय? काय काय नाव काय तिचं? गौरी. चिकूचे मित्रमैत्रिणी पण आले आहेत. आणि जास्त राख्या आला इकडे, तिकडे नरे आहे आणि इकडे बाबू, प्रीती. बस जास्त कोण नाही, घरातलेच आहेत फक्त. आता थोड्याच वेळाने केक वगैरे कापून घेऊया. मेन रेसिपी बाकी आहे.
चिकू चिकू काय वाटतं
हे कुठे आहे?
ते बघ, वरती व्हायचं
डॉक्टरकडे गेले.
का?
त्यांना अचानक थंडी वाजली.
क्रॉस कोपरा खाली पडू दे ना.
इथे बघ, फोटोला बघ.
आधीच कशाला पेटवली?
फोटोवर बघ, फोटोला.
अरे चटका दे.
बर्थडेचं सॉन्ग लाव ना.
ते बघ तिकडेच लावलं.
बर्थडे भावाचा.
बर्थडे बाबाचा लाव, चिकूचा नको लाव. हे घे.
काकीचा व्हिडिओ राहू दे.
मोदकाची व्हिडिओ.
चिकू कसं वाटतंय मग आज सांगू शकशील आम्हाला?
हे बघ माझा ह्याच्यात.
आम्ही हा कुठे कापला बघितलंस ना?
काय बघितलं ना मग?
का
Happy birthday.
to you, happy birthday to you, happy birthday dear Chiku, happy birthday to you.
तू मध्येच कुठे हे करतोय?
त्याला ते योगी योगी हे करायचंय.
<laughs> ऑगीला कापला
हे काय
आता बरं.
आता जास्त बोलू नकोस, तुझा मित्र आहे बोलून काढील. कान धर. तुला काय गुलू बोलता बोलता काय काय होतं तुला काय माहिती आता बोल.
तरी
नाव काय आहे?
9:30 झाले.
हे मस्ती नका करू.
खाली खाली खाली
बड्डेची सगळी गडबड आणि भाजी बनवायला झालेली आहे लेट. जसं आपल्याला पावभाजी बनवायची आहे. कांदा टाकलाय ना, कांदा टाकलेला आहे. आणि इकडे भाज्या आहेत, ही वेगवेगळी आहे. ह्याच्यात बीट टाकलेलं आहे ना, बीट आणि हे फ्लॉवर वाटाणा वगैरे
हो, ते जास्त होतं ना, मग कुकरमध्ये राहिले नाही.
दोन कुकरमध्ये लावलेला आहे. हे बघा आत्ता कांदा टाकलेला आहे. असा कांदा मस्तपैकी असं ब्राऊन झाला पाहिजे, झालेला आहे आता ब्राऊन. आणि ही कसली टोमॅटो, टोमॅटो प्युरी.
टोमॅटो
वहिनीला मोदक आवडते ना. काय रे,
ऑलरेडी टाकलेलं आहे त्याच्यात. आता कांद्याची टोमॅटोची ग्रेव्ही टाकली. आता त्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. मस्त उकळी आली त्याला.
अच्छा, जरा ते हे झालं पाहिजे ना, एकदम घट्ट झालं पाहिजे.
एकदम थोडंसं थोडं घट्ट झालं पाहिजे. ते घट्ट झालं की मस्त त्याला हे येणार.
आणि
मग ते उकळी आल्यावर हे होणार.
आज वहिनी बनवत आहेत आमची पावभाजी. बघूया आजचा मेनू कसा होतोय. बाकी सगळे गेले, बाकीचे घाटकोपरवाले फक्त आहेत. आज घाटकोपरची कंपनी आहे सगळी.
आज गुरुवार हे.
बघा मस्तपैकी एकदम काय बोलतात त्याला, मॅश झाला एकदम मॅश. आणि हे सगळे आता घरगुती मसाले त्यामध्ये ॲड होत आहेत. हळद, लाल मसाला. हा लाल मसाला आहे ना, आम्ही घरीच वाटलेला आहे यावर्षी, जबरदस्त. आणि हा गरम मसाला आहे. हे बघा, हे असे सगळे मसाले ॲड करायचे आहेत आणि पावभाजीचा मसाला ॲड करायचा आहे. पूर्ण टाकणार तो ना. हे बघा, तर एवढी सगळ्यांना सगळी आम्हाला पुरली पाहिजे एवढ्या जणांना, म्हणून ती एवढी सगळी भाजी बनवायची आहे. हे बघा भाजी, आता मसाला,
आज आमच्या वहिनीच्या हातचं जेवायला या.
वहिनीच्या हातची पावभाजी खायला या. जबरदस्त सगळे असे मसाले मिक्स झालेले आहेत. त्यानंतर हे सगळे ॲड करणार ना भाजी वगैरे.
हा.
हे बघा मस्तपैकी तेल सुटलेलं आहे, जबरदस्त वाफा पण येतात तसल्या. तेल बघा मसाल्याला कसं सुटलं आहे बघा. आणि पावभाजीचा खमंग दरवळला आहे, स्वाद येतोय पावभाजीचा. आणि ही आता भाजी त्यामध्ये टाकायची आहे. आणि अजून ही पण आहे इकडे. हे याच्यामध्ये बीट आहे त्यामुळे ते लाल लाल दिसतोय, कलर आलाय त्याला. हे बघा, हे सगळे आता एक जीव नंतर करून घ्यायची. ह्याच्यामध्ये आता पाणी नाही टाकणार, फक्त ही अशीच एवढीच घट्ट एकदम भाजी जबरदस्त.
काहीच नाही.
आणि मॅश पण झालेली आहे पूर्ण, सगळे मिक्स केलेली आहे त्याला. आणि हे आता किती टाइम लागेल तरी?
5-10 मिनिटं.
5-10 मिनटं लो फ्लेम करून ठेवलेलं आहे. त्याच्यावरती फक्त असे वाफवून घ्यायचे ते. रेडी आहे आपली पावभाजी. जबरदस्त अशी पावभाजी तयार झालेली आहे बघा. कोथमीर वगैरे मारून एक नंबरच वाटते, एकदम सजलेली आहे. हे बघा पूर्ण, आणि कलर पण तेवढा जबरदस्त आलाय.
आता पलटा फिरवत नाही.
हे कशी झाली पावभाजी? चांगली आहे?
भाऊ.
ते झाकण, ए झाकण आहे ह्याच्यावर.
हा, सगळे जेवायला बसलेत.
अरे हात झाकण ठेव. काय रे?
बेबी कशी आहे भाजी?
फरक आहे
चांगली झाली?
भाजीचा
श्रेयश चांगली आहे का भाजी?
काय
चिकू
काय
चांगली आहे.
आवडली?
काय म्हणलं मम्मी?
छान आहे, छान आहे.
दादाला एक घास भरव, एक बाईट भरव, भरव भरव.
चला, त्याच्याकडे टेस्ट आहे ना.
एक दिवस करणार
मग तू भरव भरव, आ कर आ.
हे घे रे. अरे घे ना काय.
हा.
काय कर? ए, छी, बोटच पुन्हा चुकलं. शी शी शी.
असं नाही करायचं चुकून, दादा आहे ना तुझा तो.
शी शी शी, बोट चुकतोय माझा.
काय नाही होत. बेबीला
मीठ कमी झालं.
नको.
का?
मीठ कमी टाकलं होतं, पिहूला पण म्हटलं मीठ कमी टाक.
लय मीठ कमी आहे. हा घे. नाही नाही, नको मीठ नको आहे मला जेवा.
चिकू, भाजी चांगली झाली ना?
ते झाकण ठेव भाजी काय होईल तिकडे.
कोणी बनवली? काकीनी. काकीनी बनवली.
कुठल्या काकी? मम्मी आहे त्याची, ती काकी नाही आहे.
हां, मम्मीने बनवली ना.
हॅलो, हा ये त्याला जेवायला बसवलं यार.
मग घाटकोपरला जायचं आपण कधी खायला? पावभाजी खायला कधी जायचं?
श्रेयस पाव देऊ? हा.
कुक, घाटकोपरला आम्ही येणार आहोत पावभाजी खायला.
बटाट्याची.
हां हां, वेगळी काहीतरी.
बटाट्याची. हा, युनिक.
हे बघ.
सगळ्यांना पावभाजी आवडलेली आहे, भाजी आवडली.
भाजी मी
<laughs>
सर्व ह्यांचं दाखवा.
कोण नाही, उपवास आहे आता, तो उपवास पावभाजीवरती सोडतोय.
उपास कशी भाजी सोडतायत.
भात आणि पावभाजी कोणी उपवास सोडला होता काय? <laughs>
त्यांना भाजी
गोडी डाळ पाहिजे होती.
आता नाही तर काय करणार?
ए दिलीप, कसे आले?
मस्त झाले पण कांदा कडू झालाय.
चांगले. कांदा ना, कांदा बारीक केलेला आहे, तो नवीनचा कांदा आहे त्यामुळे तो थोडा कडवट लागतोय. हा तो नवीनचा आहे ना, त्यामुळे थोडं लिंबू पिळायचं त्याच्यावरती, व्यवस्थित होते.
मार दोन मारलं बघ.
लिंबू आणि मीठ.
वेगळे तुम्ही जरा वेगळे. हे बघ आता आपण याचा
या मस्तपैकी पावभाजी खायला
हे बघ, हे बघ, हे बघ.
जबरदस्त अशी. थोडासा कांदा मारू यावरती, एक नंबर.
कधीतरी वर एकदा.
बघा. या मस्तपैकी भाजी खायला.
हा,
तो इकडेच राहतो.
डब्बा कशा पुजलास?
मस्त आले, चांगलं आहे ना? होय मॅडम, चांगलं आहे.
आ कडक मध्ये एक नंबर बनवले माझ्या जावेनी, लय भारी बनवले.
जाऊया परत घाटकोपरला.
हो, जाऊया.
चला, बड्डे मस्त सेलिब्रेशन झालेलं आहे आणि घाटकोपरचे जेवढे पण आले होते सगळे गेले आणि एकत्र गेले सगळे. भटवाडीतून आले होते, माझा भाऊ वगैरे सगळे तिकडेच राहतात, वहिनी वगैरे सगळे. आणि पिऊच्या घरचे पण सगळे तिकडे. आपण गेलो होतो रामजीनगरला तिकडे, आहे की नाही चिकू?
हा.
चिकूचा मामा नाही आला हा ना? मामा नाही आला ना? चला, हा बड्डेचा व्हिडिओ होता चिकूचा आणि ह्या सगळ्या आठवणी आहेत, त्या ह्या व्हिडिओमार्फत सेव्ह राहणार आहेत, कारण चिकू उद्या मोठा झाल्यानंतर तो ही व्हिडिओ बघेल की आम्ही असा बड्डे सेलिब्रेट केला होता. सो ही व्हिडिओ इथेच एंड करतो आहे. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूलाच ब्लॅकवालं बटन आहे ते देखील प्रेस करा आणि त्याच्या बाजूला घंटा आहे तो देखील प्रेस करा, मग आपल्या व्हिडिओची पहिली नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा. चला, ही व्हिडिओ तिथे एंड करतो. चला, bye bye, tata, good night.